नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना तर पेजला फॉलो करा मात्र विसरू नका. चांगल्या चांगल्या कमेंट टाका, व्हिडिओ लाईक करा व शेअर करा. कुणावले ते त्यांचेच आहेत काय? अ किती हो यांचे सांगाय? किती सांगू? एक ऐंशी. त्याचे पस्तीस. पलीकडचे मोठ्या जोडीचे दोन लाख एक्कावन्न हजार. मोबाईल नंबर सांगा बरं एकदा. हा, एकदम मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो बैल. दोन लाख एक्कावन्न हजार सांगतेत. आणले काय बैल? तेच आहेत ना जे हरी, तेच आहेत ना टाकलेले का दुसरे आणले ते? मोठ्या मापाचे बैल जोड आहे मित्रांनो. किती टनाची एरी चाललेली? चार टनांनी चाललेली, चार बेचाळीसशे. तर पाहताय चार टन बेचाळीसशे चाललेली आहे मित्रांनो. किती सांगा यांचे? किती? एक लाख ऐंशी हजार. नंबर सांग. हा, कितीपर्यंत होते? कितीपर्यंत होईन? कमी जास्त कमी जास्त होईन. तर पाहताय मित्रांनो, जोड्यात आहेत बैल जोड, मोठ्या मापाचे आहेत. खरेदी करायची असेल दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. अ जिजा काय सांगितले या जोडीचे? या एक चाळीस. दाताला सहा सहा दात. शेंब्यावाले एक आहेत काय? अ का काय ह्यांचे? एक पंचवीस. गावरान तुमच्यावाले? गावरान पलीकडचे तुमच्यावाले आहेत का? नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव साठ दहा एक्क्याण्णव शहाण्णव. कोणाचे आहेत बैल? काय सांगितले किंमत? काय सांगितली?
पंच्याण्णव हजार सांग.
पंच्याण्णव हजार सांगायला. शेतकरी?
शेतकरी.
बर, मोबाईल नंबर सांगा.
हा,
मोबाईल नंबर.
कोणाचा? माझा का?
आहे का नाही?
अठ्ठ्याण्णव चौतीस अडोतीस सत्याहत्तर पंच्याण्णव.
हां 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 ठीक आहे. हे कुणाचे इथं?
हे आपले
ह्यांचे काय सांगतात?
हे सांगायचे एक चाळीस.
एक लाख चाळीस. दातावर कसे येते हे?
सहा सहा हजार.
सहा सहा. ठीक आहे, तोच नंबर आता दिलेला.
हो,
गावरान बारकाली बैल तुमच्यावाले आहेत काय? काय सांगितले किंमत? काय सांगितली म्हणलं? नाही नाही, आपल्याला घ्यायचे नाहीत, वरे टाकायचं न्यूज. सांगा काय सांगितली किंमत? सत्तर हजार. कोणत्या गावचे आहेत मामा? धानोऱ्याचे. कोणतं धानोर?
ते कमलेश्वर
कमळेश्वर धानोर. बरं बरं ठीक. झाली वाटतं विक्री यांची. नवीन दावे लावले, विक्री झालेली आहे. अ भाई काय सांगा यांची? अ मामा काय सांगितली यांची किंमत? यांची
पलीकडे पलीकडे ते काय
पलीकडचे म्हणतोय तर.
अरे या ना समोर.
अरे यार बोला लवकर र. सांगा किंमत सांगा, काय गरज नाही, किंमत सांगा फक्त. हा, पुढे बी येऊ नका.
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
पैसे देतो.
शांत राहा ना, इथं तुम्ही लगे झाले का?
हा
अहो ना. आमच्याच चालू झाले का मग काय गिऱ्हाईक बाजारात कसे येते?
चक्रे साहेब,
ह्या खोंडाचे किती?
तुम्ही म्हणले तेवढे झाले ना. हो बापू, हो बापू, चाळीस हजार रुपये सांगायला त्याचे.
फंडाचे मॅटर सांगा,
चाळीस हजार.
मॅटर सांगा, गिऱ्हाईक धावून येईन ना.
नंबर सांगा, नंबर सांगा, नंबर सांगा,
नाही तर वायपट नसतं माहिती का? हा सांगा.
नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस एकोणतीस बावीस नव्याण्णव.
हम्म हम्म बरं. हा, पंचेचाळीस हजार वाले बैलाच्या मालकाचा नंबर सांगा.
नंबर सांगा ना तुमचा. त्र्याण्णव बावीस एक्क्याण्णव त्र्याण्णव त्रेचाळीस.
हा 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 बर. हे बारकाली कुणाची ती? मालक नाही.
सुती.
त्यांना गाडी भेटली त्यांच्या तिकडची, कॅन्सल झाली त्यांची आता येळंबची. नाही, आता कॅन्सल झालं, त्यांची गाडी भेटली आता. ते म्हणले गाडी भेटली आता जाऊ दे.
नाही, दुसरी नाही लावली त्यांना. ते ते येळामच्या येणकडच्या गाड्या भेटल्या ना. हा, त्याने बघितलं तर
भारत किती यांचे?
त्यांचे सांगायला पंच्याऐंशी तर कमी जास्त होते.
पंच्याऐंशी. दाताला
एक आदत आणि एक दोन दात आहे.
धरलेले आहेत गाडी पिढी सगळ्या बोलीतील.
सगळ्या बोलीतले आहेत.
बर, बैलाचे किती?
हो. बैलाचे पस्तीस, त्याचे पंचावन्न.
हेकडच्या खोंडाचे पंचावन्न. नंबर सांग. पुढचे नाहीत ना?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी पासष्ट अठ्याहत्तर.
पुढचे दुसरेच आहेत ना?
पुढचे ते नानाची
ना ना किती यायचे? पस्तीस लाख. अहो हत्ती होणे बैल यायला ना पस्तीस ला. गोर यादत काही बी नका सांगू. दहा अकरा हजार सांगा. हा
हे नाही देत ना मी.
हे बी नाहीत का देत? ह्याचे किती?
हे वीस हजार,
वीस हजार. बर, या जोडीचे?
त्याचे पस्तीस हजार,
ते पलीकडच्या काळ्याचे?
त्याचे वीस हजार.
बर, नंबर सांगा.
अठ्याहत्तर वीस त्र्याऐंशी एकोणतीस शहाण्णव.
हा ठीक आहे. मित्रांनो, किमती कमी जास्त होत आहे ना, तुम्ही फोन करून खरेदी करू शकता. किती यांचे?
त्यांचे का साठ हजार.
साठ हजार. दाताला जुळलेले आहेत काहीच शिल्लक?
चार चार हजार.
बर, मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव तीस चौवेचाळीस शहाऐंशी.
हम्म कोणाला मला ऐकू आहे नाही तर ती मोबाईल मध्ये रेकॉर्डिंग होईल होय.
एक्क्याण्णव तीस चौवेचाळीस शहाऐंशी एकोणऐंशी.
हा हा ठीक आहे.
हे टाका बरं आपली आपली ती
अ काय सांगितले यांचे? हा काय इथे किती?
त्यांची एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा. दातावर चार चार.
दाताला चार चार.
बर, जपणी जपणी बर, आता दिलेला नंबर.
फुल गॅरंटी.
अरे भैया काय सांगितले रे यांचे?
हम्म
किंमत काय सांगितली?
सत्तर ऐंशी काही त्यांनी काही करा.
काय पंचवीस तीस पंचवीस तीस हजारांनी नक सांगणार आहे, काय सांगणार आहे? मामा काय सांगितले गोऱ्याचे? काय सांगितले?
बासष्ट सांगायला उठ.
दाताला हो? चार चार आहेत,
दोनच चार.
दोन दात चार दात. धरलेत गाडी फिडीला.
हा गाडी धरलेली गरीब बिल
मो बरं, मोबाईल नंबर आहे का?
आपला होय.
असलाच सांगा मोबाईल नंबर.
मा का अरे माऊली नंबर दाखव आपला नंबर सांग यांना.
हा,
माऊली म्हणा नंबर
हे कोणावाले तिकडचे?
ते काय सांगता हा नंबर तर माहिती असेल.
अ, बाळू तात्या, किती यांचे? बाळू कवटेकर, किती?
त्यांची एक चाळीस.
एक चाळीस. यांचे?
त्यांची ऐंशी.
बरं, नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा अठ्ठ्याहत्तर बावीस नव्वद.
हा हा ठीक. ए गैनाथ, किती रेंजचे?
एक पंचावन्न सर.
एक पंचावन्न.
हो हो, नेट नेट ते जुळत आहे.
जुळलं काही नवटे? बरं, यांचे?
एकाचे चाळीस,
हां,
छत्तीस.
चाळीस आणि छत्तीस. त्या जोडीचे
या जोडीचे पंचावन्न.
किती?
पंचावन्न.
पंचावन्न सांगाय. बरं, सांग नंबर.
नव्वद एकवीस झिरो आठ बावीस एक्क्याण्णव.
हा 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 बर.
हिच्यामुळे बी धंदा कोणी बघा ते जाते.
हो, कोणाचे आहेत बैल? वाघमोडे. काय सांगते?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार.
चाळीस हजार.
शेतकरी?
हम्म.
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत? बर, मोबाईल नंबर असला तर सांगा.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट पंधरा पंच्याण्णव झिरो.
हा ठीक. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना फॉलो करा मात्र विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त व शेअर करा. अ, काय सांगितले या म्हशीचे? सत्तर. किती वेळ येताची असन? येताला किती असन? पहिला रोय. बर, दुधाचं काय सांगता येईल?
दूध आता दूध देईन ना तिला पेंट चारला सात आठ लिटर.
खाली वगार आहे का हलाय?
खाली वगार आहे, वगार.
वगार आहे. बर, किती आणल्यात म्हशी आज?
तिचे
सात आणल्यात. बर, त्यांचे किती ते पलीकडचे?
पलीकडीचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बर, हे जे हे जे
तिचे पंच असं असं
हा पासष्ट. ते खाली व्हायला टाइम आहे का?
आठ रोज जमाय तिला.
आठ रोज दम आहे. बर, ते पलीकडचे तिचे किती?
पलीकडे गेलेली ना तिचे साठ.
साठ. सांगा नंबर.
सत्त्याण्णव तिरुसष्ट सदुसष्ट दहा सोळा.
हा हम्म कधी पाच पाच हजाराचे फरक पडते का दहा दहाचे पडते?
हा होईन गिरायकाला येऊन द्या नाही तर देऊ.
गिराईक येत नाही तुमच्याकड.
येत गिरायक आले की त्यांना देऊ. दूध काढल्यावर पैसे द्या म्हणून.
बर बर बर. दूध काढल्यावर पैसे.
हा, काय अडचण नाही. मसाला गॅरंटी, काय अडचण नाही.
बर बर बर. गॅरंटीचे आहेत सगळ्या.
Guarantee guarantee.
बर बर.
चांगलं बैल आपला.